नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसते आपली हे हळद, ही आपल्या हे याचा सव्वा किती फुटावर लावलेली आपण, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका, काही नका. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आधी व्हिडिओकडं आजच्या मुद्द्याकडे वळूया. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची आपली हळद आहे. चार फुटाचा बेड पाडलेला आहे मित्रांनो, असा चार फुटाचा. हे चार फुटाच्या बेडमध्ये आपली असा हे केलेलं आहे आणि दोन्ही कोण अशा हे केलेलं आहे, दोन्ही कोण लावलेलं आहे मित्रांनो असं अशा प्रकारचं. बघा, बघून घेऊ शकता तुम्ही. अशी ही ही आपली एकरभर हळद आहे मित्रांनो, अशी अशा प्रकारची कशी हळद आहे. चार फुटाची बेड पाडलेला आहे मित्रांनो. असं मधात लाईन अशी नाली पाडलेली आपण आणि त्या नाली बघती असं केलेलं आहे. चार फुटाची, चार फुटाकून एकूण एकूण चार फूट, एकूण चार फूट मधात सोडलेलं आहे आपण गॅप आणि एका फुटाचा गॅप सोडलेला आहे मधात. असं दोन लाईनी दिसते तुम्हाला, अशा एका फुटाचा गॅप सोडलेला आहे मित्रांनो ह्या हळदीमध्ये. अशी हळद आहे आपली. कशी क्वालिटी सोयाबीनची बघा एकदा, क्वालिटी कशी आहे कशी नाही, क्वालिटी कशी एक नंबर आहे का नाही सांगा आम्हाला मित्रांनो. इकडे पाठीमागे आपली ही सोयाबीन आहे मित्रांनो. हिला झाले तर आजच्यानं सव्वीस दिवस झालेले मित्रांनो. याच्यात आपण काल शाकेत आणि शाकेत आणलेलं आहे आणि ओडिशा आणलेलं आहे मित्रांनो. ह्या दोन्ही हे दिसतो तुम्हाला, हे बंदा, हे पट्टा दिसतोय बंद आपला पाच एकराचा तुकडा आहे मित्रांनो हो. तर ह्या पाच एकराच्या तुकड्यामध्ये आपण शाकेत आणि ओडिशा आणलेलं आहे अर्ध अर्ध. इथे थोडं आपण असं गॅप गॅप ठेवलेला होता, तुम्हाला ह्या गॅपमध्ये दाखवतो आम्ही. इथे गॅप ठेवलेला आहे मित्रांनो असा, हे अशा इथे प्रकारचा गॅप आहे. हे बघा, इथे गॅप दिसतो तुम्हाला. इथून इकडे अलग सोयाबीन एक जात आली अलग, इकडची जात अलग आहे, इकडची अलग. ह्या इकडे हे दिसतोय ह्यो पट्टाबंदा, ह्यो पट्टाबंदा दिसतोय ह्यो. अशा इकडे अशी प्रकारची आपली हे आहे मित्रांनो. अशी ही अंकुर आहे आणि ही फुले संगम आहे मित्रांनो. ही अशी आपण हिच्या दो केलेलं आहे. पाच एकराचा तुकडा आहे. ह्या अशी आपली सोयाबीन आहे. सव्वीस दिवस झालेले मित्रांनो याला, त्याच्यामुळे काल आपण पंचवीसव्या दिवशी आपण याच्यावर फवारणी केलेली आहे अशा प्रकारची. कसे तास ब बघा मित्रांनो, कसे तास आहे, तास सरळ तास आहे असे ट्रॅक्टरनं पेर केलेली मित्रांनो अशा प्रकारची आपली ही अशी.
मित्रांनो, इकडे पाठीमागे दिसतंय आपला हे प्लॉट आहे, सिडाचा आहे, मैको कंपनीचा आहे हो मित्रांनो. हिला भाव आहे अठ्ठावीस हजार रुपये क्विंटल भाव चालू आहे हिला. अशा कंपनीचा आहे हो, मैको कंपनीचा आपण लावला थोडा. हे बघा, अशा प्रकारचा मैको कंपनीचा आहे दिसतो असा. चार फुटाची फुली काढलेली मित्रांनो, चार फुटाचा सवा आहे हो. हे तीस हजार रुपये, अठ्ठावीस सत्तावीस असं, अठ्ठावीस ते सत्तावीस, अठ्ठावीस ते तीस हजार रुपये क्विंटल आहे अशा प्रकारचा. इकडे थोडी आपण बैलासाठी मक्का पेरलेली अशी प मक्का मित्रांनो. अशा प्रकारचे आपण मक्का आणि गवत लावलेलं आहे अशा प्रकारचं बघा मित्रांनो. पाठीमागे दिसते आपली एक कपाशी, ह्यो प्लॉट लावलेला आहे. याच्यामध्ये आपण कबड्डी दोन प्लॉट लावलेले आहे, कबड्डीचे दोन प्लॉट लावलेले आहे मित्रांनो. तुम्ही अशा प्रकारचे बघू शकता. बघा कशी आहे कशी नाही कबड्डीची. हे अशा प्रकारची आपली कबड्डी लावलेली आहे बघा, दिसतोय बंदा प्लॉट आपला कबड्डीचा आहे मित्रांनो. अशा प्रकारची आपली हे कपाशी क कशी नाही कशी नाही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलवर तर सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय जवान जय किसान.